हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाला का तुमचा चहा वगैरे? आणि हा व्हिडिओ आहे माझ्या समाधानासाठी. तुम्हाला असं वाटेल असं का बोलते, तर हो, म्हणजे जे काही खूप खूप काही चालले, म्हणजे जे सोशल मीडियावरती खूप काही चालले, खूप काही हे झाले, हे बघून मला म्हणजे नाही का खरोखर तुम्हाला सांगते असं वाटतं की यार मी या सगळ्यापासून लांब आहे. धन्यवाद आहे देवाचा की मला त्यांनी अशा गोष्टींपासून लांब ठेवले आणि मला अशा गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही आहे, त्यासाठी मनापासून आभार देवाची. कारण जे काही चालले, जे काही बघतीये मी, ह्या लोकांना मी सुद्धा तेवढंच ओळखते जेवढे ती एकमेकाला ओळखतात. म्हणजेच टिकटॉकपासून मी ह्या लोकांना बघते, ओळखते चांगल्या पद्धतीनं. आणि टिकटॉकपासून मी ह्या लोकांना बघते पण, ओळखते पण, ह्यांचे व्हिडिओ पण बघते. परंतु कधीतरी वाटायचं ह्यांचा ग्रुप जॉईन करावा, कधीतरी वाटायचं ह्याला भेटावं, ह्यांना बोलावं, ह्यांच्याशी मैत्री करावी, ओळख करावी. परंतु कुठंतरी मनात यायचं की नको यार, आपल्याला जे काही करायचं ते आपल्या स्वतःच्या हिमतीवर करायचं. आपण जसे आहात तसे आपल्याला जनतेने स्वीकारलं पाहिजे, बरोबर की नाही? ना की कुणाच्या ओळखीमुळं आपल्याला जनतेने स्वीकारलं पाहिजे, ना की कुणामुळं जनतेने आपल्याला स्वीकार केला पाहिजे, असं नाही. आपल्यामध्ये काय टॅलेंट असेल, आपला स्वभाव आवडत असेल, आपण आवडत असेल एक माणूस म्हणून, तर जनता आपल्याला स्वीकार करेल. या गोष्टीचा विचार करून मी ह्या लोकांपासून लांब राहिले आणि आज मला ती गोष्ट फायद्याची वाटते. आणि मी ह्याचमुळं तर मी तुम्हाला म्हणत असते की प्रत्येक वेळेला देव मला टाळत असतो, अशा गोष्टींपासून लांब ठेवत असतो. आणि हे माझे अनुभव आहेत, मी खोटं बोलत नाही, अक्षरशः खरोखर. ज्या वेळेला खूप काही असं होणार असतं तर मला त्या व्यक्तीच्या संपर्कात येऊ न देता लांब ठेवलं जातं आणि मी स्वतः पण मनाने अलर्ट होते आणि लांब राहते अशा गोष्टींपासून. त्याचा कुठंतरी फायदा होतो मला आणि कुठंतरी मी सेफ राहते. त्याचं रिझन बघा की म्हणजे जे काही आता चाललंय इथं कुणाबद्दल, म्हणजे मी कुणालाही करत नाहीये, पण कुठंतरी हे सोशल मीडियाचं भांडण, पर्सनल लाईफ, कोर्ट कचेरी, केसेस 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 केसेस, अरे यार, कुणी काय बोललं केस, कुणी काय म्हटलं टाका कंप्लेंट, कुणी काय केलं कंप्लेंट करा. अरे यार, कसली फॅमिली, कसली मैत्रीण, कसला ग्रुप आणि कसलं काय, तुमची कसली ओळख. जर मैत्री ह्याला म्हणतात की आपण एकमेकाला दुःखात साथ देतो, अडचणीत साथ देतो, समजून घेतो.
ह्याला मैत्री म्हणतात किंवा ओळख म्हणतात किंवा नातं म्हणतात. नातं फक्त तुमच्या एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून तुटू शकतं, नातं फक्त तुमच्या एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून कोर्टापर्यंत जाऊ शकतं. नातं, मैत्री तुमची एवढी कमजोर आहे की कुणाच्या सांगण्यावरून, पिना करण्यावरून तुम्ही एकमेकावर केस करणं, एकमेकाचे लाईफबद्दल बोलणं, पर्सनल काढणं, 4-4 दिवस, 8-8 दिवस एकाच माणसाला टार्गेट करून त्याच्यावरती लाईव्ह घेणं वगैरे वगैरे, त्याचे अख्खे आयुष्य बर्बाद करणे, जिंदगी खराब करणे, त्याची पर्सनल आयुष्य काढून काढून त्याची इज्जतीचे ढिंडवडे काढणे, हे कितपत योग्य आहे? कितपत योग्य आहे? आपण एक महिला असून, एक महिला असून आणि खरोखर आहे, एक महिलाच दुसऱ्या महिलेची इज्जत काढते. तुम्ही तुमचं मत मांडा, पण कितपत तुमच्या लिमिटमध्ये राहून. तुम्हाला कुठलं तरी गोष्ट खटकली आणि ती चुकीची वाटती आणि ती तुम्ही मत मांडणं नॉर्मल पद्धतीनं आणि एखाद्याची इज्जत पार चव्हाट्यावर आणणं हे कितपत योग्य आहे? याच्यात बोलायचं मला कुणालाही काहीही नाही आहे. एक ही माझं मत आहे जे मी शेअर करते की मी तुम्हाला सांगते माझ्या यूट्यूब फॅमिलीला की मी ह्या लोकांपासून लांब राहिले म्हणून आज मी खरंच यार मला खूप चांगलं वाटते. म्हणजे काय, एक महिला एका महिलेची इज्जत काढते, एक महिला एका महिलेचा अख्खा आयुष्य बर्बाद करते, एक महिला एक महिलेचा अख्खा संसार उठवते आणि एक महिलाच एका महिलेला जिंदगीतून सुद्धा उठवते. म्हणजेच यार आपण एक महिला आहो आणि समजून घेत नाही, महिलाच महिलेची दुश्मन झाली हे कुठंतरी वाटायला लागले मला, बरोबर की नाही? म्हणजे हे चुकीचं नाही आहे का? बरोबर की नाही? हे चुकीचं आहे, खरोखर आहे. ते म्हणतात ना की म्हणजे महिलेची दुश्मन महिलाच आहे, बरोबर? तर यार इतपत बरं आहे यार की मी लांब आहे या सगळ्या गोष्टींपासून आणि माझी कुणाशी मैत्री नाही, कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही किंवा कुणाच्या कधीच कुठंच नाही. किती म्हणजे मी बघा एकटी राहण्याचं रिझन हेच आहे. मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं आहे, माझ्या बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे. मी जेव्हा सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, म्हणजेच माझ्या फॅमिली किंवा माझे शेजारी पाजारी, माझे जे आहेत मित्रमैत्रिणी, जेव्हा माझं कोर्ट मॅटर झालं, स्टार्ट झालं होतं, तेव्हा मला इतका त्रास झाला होता. एकतर मला हे कोर्टाचा मानसिक त्रास, घरातल्या लोकांचा आणि प्लस बाहेरच्या लोकांचा, हे असं म्हटलं, ह्यांनी तसं म्हटलं, ते तसं म्हटलं, ते तुला तसं बोललं, इतकं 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 डिप्रेशनमध्ये त्यावेळेला सुद्धा मी गेले होते. अक्षरशः मी किती वेळा डिप्रेशनमध्ये गेलेली आहे आणि किती वेळा तरी मी त्या दुःखातून बाहेर पडलेली आहे डिप्रेशनमधून, आणि त्या सगळ्या कचाट्यातून मी बाहेर पडलेली आहे, त्या सगळ्या घाणीतून मी बाहेर पडलेली आहे खरोखर. आणि ह्या गोष्टीचा अनुभव होता बरं का मला, तुम्हाला खरं सांगते. म्हणून मी अशा ह्या बाकी परत कधी नाते जोडणं, कुणाला भेटणं, कुणाकडे जाणं, कुणाकडे हे करणं, मी ह्या गोष्टी लांब राहिले त्याचं एकमेव रिझन आहे, माझ्या मरणापर्यंत गळ्यापर्यंत आलं होतं ह्या लोकांसाठी. म्हणजे कोण्या जे मला तर मैत्रीण म्हणायचं, मला तर शेजारी म्हणायचं, मला तर बहीण म्हणायचं आणि माझ्या लोक काय म्हणतात, मी काय म्हणते ते त्यांना सांगायचं आणि ते काय म्हणतात ते मला सांगायचं आणि आज जास्ती आग लावायची, जास्ती भांडण लावून द्यायचं, जास्ती मनात एकमेकाचं विष कालवायचं आणि त्या माणसाने हे करावं असं प्रकार जर ती करत असतील तर ते आपल्या आजूबाजूचे होते का, ते आपली मैत्री होते का, ते आपले नातेवाईक होते का, नाही ना. तर ह्या सगळ्या गोष्टींचा मला अनुभव आलेला होता. म्हणून मला जे काही बी म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही बी लोक भेटले किंवा जे काही बी लोक आहेत किंवा काय, मी त्यांच्या जास्ती संपर्कात न राहिले, त्यांच्यापासून लांब राहिले, त्यांच्याशी मैत्री नाही केली, जास्ती ओळख नाही ठेवली, कामाशी काम इतपतच, तर ते कुठंतरी मला म्हणजे नाही का मागची शिक म्हणतात ना, चहा पोळला तर माणूस, दूध पोळलं तर ताकसुद्धा फुकून पितं, तसंच काहीसा प्रकार माझ्यासोबत झालेला होता. म्हणजेच ती पोळलेलं होतं मला मागे, म्हणून मी हे सोशल मीडियावरती कुणाशी मैत्री न करणं, हे करणं, ओळखी जास्त न ठेवणं, हे करणं, हे लांब राहिले तर आज कुठंतरी फायद्याचं आहे. नुसतं हेच प्रकरण नाही आहे, आणखीन बघा एक बाहेरचं पण प्रकरण आहे, महाराष्ट्राच्या बाहेरचं, ती पण तुम्ही बघितलं जर असेल तर सगळ्यांना नक्कीच माहिती असेल, नेहा म्हणून काहीतरी आणि सचिन ह्या दोन व्यक्तींचे काहीतरी प्रकार आहेत जे बघा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी, मित्रपरिवारांनी, नातेवाईकांनी वगैरे पार इज्जतीचे ढिंडोडे काढले की ती महिला, एकतर ती महिला विधवा आहे, दुसरा मुद्दा ती एवढे वर्ष एकटी राहिली आणि आता कुठंतरी ती लग्न करायचं, दुसरं लग्न करायचा निर्णय घेतला, तिची एंगेजमेंट झाली आणि त्याच्यानंतर जे कोणी आहे त्यानं असं सोशल मीडियावरती काही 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 तिची बदनामी केली, व्हिडिओ टाकले, तिची व्हॉइस रेकॉर्डिंग वाजवल्या, तिची चाट, पर्सनल चाट दाखवल्या वगैरे, तर तिची पूर्ण लाईफ स्पॉन करून टाकली आणि इज्जत पण घालवून टाकली. आणि त्याचा फायदा बाकीच्या क्रिएटरनी उचलला आणि तिच्या नावाने व्हिडिओ बनवून बनवून व्ह्यूज कमवले आणि तिला बदनाम करून त्या बाईला मरायला मजबूर केलं. जसं की बघा मी तुम्हाला कोण होती ती, मालती चौहान. मालती चौहानने आत्महत्या केली का तिच्यासोबत काही झालं होतं XYZ, परंतु तसाच प्रकार ह्या लेडीजसोबत झाला असता, कारण ना हिची सुद्धा तेवढीच बदनामी केली, खच्चीकरण केलं, बदनामी केली, इज्जत घालवली, परंतु ती खचून गेली नाही, कारण खरं माणूस कधी खचत नाही, एक मात्र लक्षात घ्या. आणि मी एक चांगल्या पद्धतीनं समजू शकते की तिला कशा कशातून जावं लागलं असणार आहे.
कशा कशा परिस्थितीतून, कशा नजरेतून अजूनसुद्धा तिला जावं लागत असेल, परंतु तिनं हार नाही मानली ना. खरी शेरणी तीच असते. म्हणजे नाही का, झुंडमध्ये राहतात ना, झुंडमध्ये जे राहतात ना, हे गिधाडं असतात, गिधाडं, जे दुसऱ्याच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतात, दुसऱ्यांची इज्जत घालवतात, दुसऱ्याला बदनाम करतात, हे झुंड असते. आणि ही जी झुंड असते ना, हे एक गिधाडं असतात, झुंडमध्ये येतात. आणि शेर फक्त एकटा असतो आणि तो एकटाच लढत असतो आणि तो खंबीरपणे लढत असतो, शेवट त्याचा विजय होतो. म्हणून कधी पण गिधाडांसोबत नाही राहायचं, शेरणीसारखं एकटंच राहायचं. जशी मी राहते, मला सगळेजण म्हणतात म्हणजे नाही का एकटी असून एवढी, हो मी सगळ्यात राहून बी बघितले माझी परिस्थिती काय होती, एकटी राहून बघितली माझी परिस्थिती काय आहे. आणि एकटंच माणूस शेवट, हे बघा, किती जरी दुःख आलं, किती जरी काही झालं, किती जरी अडचणी आल्या तर कुणीच उभा राहत नसते. ह्या सगळ्या अनुभवातून मी गेली, म्हणून मला माहिती की लढायचं एकट्याला, जगायचं एकट्याला, जायचंय पण एकट्याला. तर मग आपण झुंडमध्ये का राहायचं? झुंडमध्ये राहायला आपण गिधाडं नाही आहेत, बरोबर की नाही? राहा ना झुंडमध्ये. कधी राहायचं? जेव्हा तुम्हाला खरोखर तशी जीवाला जीव देणारी माणसं तुमच्यासोबत आहेत आणि तुम्ही चुकीचं असताना तुम्हाला चुकीचं आहे हे हे तू चुकीचं करतोय असं दाखवून देतात ना, तशा लोकांसोबत राहा झुंडमध्ये. मी नाही म्हणत नाही प्रत्येकानेच एकटं राहायला पाहिजे असं मत नाही आहे माझं. ज्याच्या आजूबाजूला चांगले नातेवाईक आहेत, चांगले लोक आहेत, सपोर्ट करतात, समजून घेतात, तुम्ही चुकीच्या मार्गाला जाऊ नये म्हणून काय काय करत असतात, तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात तर तुम्हाला चुकीच्या मार्गावरून चांगल्या मार्गावर वळवतात, ह्या लोकांसोबत राहा तुम्ही झुंडमध्ये, राहायलाच पाहिजे, कारण माणसाला माणसाची गरज असते. परंतु जर ती तुम्हाला चुकीच्या मार्गाला जाताना बघत असतील, तुमच्यावर हसत असतील, तुमची इज्जत घालवत असतील, तुमची मागे बदनामी करत असतील, तुम्हाला हे करत म्हणजे खड्डा आहे तरी पण ढकलत असतील, तर अशा लोकांच्या झुंडमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कधीही बरं, शेरसारखं. तर मला म्हणजे खरोखर सांगते परत एकदा, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, की मी खरोखर सगळ्या गोष्टीपासून लांब राहिले यार. मी आज एवढं सगळं बघते ना, ऐकते ना, तर असं वाटतंय की बास सगळं जिंकले मी, बरोबर की नाही? कारण ना चार लोकांपासून हातभर नाही, चांगलं 500 मीटर लांब राहा, खोटं नाही सांगणार. आणि राहिलाच पाहिजे अशा लोकांपासून लांब, तर तुम्ही आनंदी सुखी राहणार, नाहीतर सतत डिप्रेशनमध्ये. त्याचं रिझन तुम्हाला सांगू, कारण ना ती लोकं जे असतात ना, तुम्ही बोललेलं ऐकून घेतात, तुमचं त्यांना सांगतात, म्हणजे तुमच्या विरोधांना.
आणि त्यांचं ऐकून घेतात आणि त्यांचं तुम्हाला सांगतात. म्हणजेच तुमच्या डोक्यामध्ये त्या माणसांबद्दल अजून राग पेटला पाहिजे, अजून त्या माणसांबद्दल हे झालं पाहिजे आणि तुम्ही कधीच एकत्र नाही आले पाहिजे, तुम्ही एकमेकाच्या जीवावर उठले पाहिजेत. असं करणारे मधले काडी करणारे लोक असतात, जे आग लावे असतात. तर म्हणून अशा लोकांपासून लांब राहायचं. तर हे छोटासाच व्हिडिओ की खूप काही चाललंय आणि हे कुठंतरी चुकीचं आहे की एक लेडीज लेडीजची जिंदगी बर्बाद करते, एक लेडीज लेडीजचं आयुष्य बर्बाद करते, संसार बर्बाद करते आणि एक लेडीज लेडीजला आत्महत्या करायला प्रवृत्त करते. आणि हे झालेलं आहे मागे पण. सोशल मीडियावरती आपण कितीतरी प्रकार बघतोय आणि अजून बी बघतोयच, परंतु हे थांबायला पाहिजे कुठंतरी की यार नका, ज्या ज्या त्याला ज्याच्या त्याच्या ह्याच्यावरती सोडून द्या. तुम्हाला जर नाही आवडत, माझं एकच मत आहे, तुम्हाला एखाद्याचा स्वभाव नाही आवडत, त्याचा विषय सोडून देणे, त्याला न बोलणे, त्याचं तोंड न बघणे आणि त्याला समजवण्याची पण गरज नाही आहे. जो समजून घेत नाही आहे तुमचं चांगलं सांगणं, बरोबर की नाही? कशाला असं कोर्ट कचेरी हे ते केसेस हे आणि रोज उठून एखाद्याची हे करत बसायची काय हे. चला जाऊ द्या, आपल्याला कुणा म्हणजे नाही का दुसऱ्यांबद्दल बोलायचं नाही आहे. हे माझं मत आहे जे मला इथं वाटलं की यार एवढ्या दिवसापासून मी बघते आणि मला त्या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय, खरोखर त्रास व्हायला लागलाय. म्हणजे कसा की ऐकावं बघावं तेवढं जास्तीच वाटतंय आणि असं वाटतंय कोण बरोबर कोण चुकीचं, कुणाला बोलावं कुणाचा विचार करावं, काही सुचतच नाही. तरी तुम्हाला पण माहिती असेल, नेहा म्हणून एक आहे आणि सचिन म्हणून एक आहे. तर त्या दोघांचं प्रकरण एवढं वाढवले की अक्षरशः पार ही केले. तर ते महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत कदाचित, I think, मला एवढे डिटेल्स नाही आहेत, पण मी थोडंफार बी बघितले आणि थोडंफार बी त्यांच्याबद्दल ऐकले, त्याच्यावरून मी तो सांगते की ते आपल्या महाराष्ट्रातली महाराष्ट्र नाही आहेत एवढं मात्र आहे. तर त्यांचा प्रकार मी बोलत आहे की ती इतकी इज्जत घालवली त्यांची, इतकं बदनाम केलं, इतकं ही करून टाकले. पण अरे एक लेडीज आहे, ह्याचा गोष्टीचा विचार करावा. आपल्या पण घरात आई बहिणी असतात आणि त्यांच्या बद्दल आपल्याला जर असं कोणी हे केलं तर आपल्याला ठीक वाटेल का? लोक नुसता चान्सच बघतात. एखाद्याने काहीतरी कुणाबद्दल बोललं की त्यालाच ट्रोल करायचं. इतकं ट्रोल केलं त्या अक्षरशः त्या फॅमिलीला. आणि त्यांच्या घरी गोंडस बाळ येणार होतं, तिच्या भावाला भाऊजाई डिलिव्हरी होणार होती, ॲडमिट होती आणि तशा परिस्थितीमध्ये लोकांनी त्यांचा चान्स मारून घेतला की त्यांच्यावर व्हिडिओवर व्हिडिओ, व्हिडिओवर व्हिडिओ बनवले, ट्रोलिंग केलं, इतकं परेशान केलं. अक्षरशः तिला सुद्धा कोर्टाचा दरवाजा ठोकावा लागला आणि तिनं कायदेशीर कारवाया केल्या. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, बरोबर की नाही? इतकं पण एखादा सहन करते, गप्प बसते म्हणजे ते चुकीचं आहे असं नसते. त्याला नाही अशा गोष्टींमध्ये पडायचं असते. परंतु असो, ज्याचे त्याचे करणी आणि जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, तसंच आहे. ज्याचं जे कर्म ज्यांनी चुकीचे केलेले आहे त्यांना नक्कीच शिक्षा भेटणार आहे. तर आपण मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.